नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या ताज्या बाजारभावामध्ये पहिली बाजार समिती अमरावती आहे. तर अमरावतीमध्ये आवक कापूस 75 क्विंटल, कमीत कमी दर 7400 रुपये, तर जास्तीचा दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये होता. बाजार समिती सावनेर आवक 3500 रुपये, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीचा दर 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर 7225 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. बाजार समिती मारेगाव आवक 778 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीचा दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दरही 7100 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती पारशिवनी आवक होता 812 क्विंटल, तर कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीचा दर 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. बाजार समिती अकोला आवक 87 क्विंटल, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीचा दर 7900 रुपये आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक 94 क्विंटल, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीचा दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती उमरेड आवक 378 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीचा दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा आवक 1700 क्विंटल, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीचा दर 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव होता. वरोरा आवक 1883 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीचा दर 7575 रुपये आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. बाजार समिती वरोरा मांडेली आवक 360 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीचा दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक 958 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीचा दर 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये. नेर परसोपंत आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीचा दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये. बाजार समिती काटोल आवक 155 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीचा दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीचा दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये.
बाजार समिती परभणी, आवक 1550 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीचा दर 8020, सर्वसाधारण दर 7950 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. बाजारभाव बाजार समिती हिंगणघाट, आवक 5800, कमीत कमी दर 6000, जास्तीचा दर 7900 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू, आवक 2550 क्विंटल, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीचा दर 7825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भिवापूर, आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीचा दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव सुरू होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.